मंडळी, यावर्षीची लोकसभेची निवडणूक ही खूप जोराशोरात पार पडली आणि यामध्ये अनेक नवीन खासदारे झाली. तर चला मंडळी, तुमच्या जिल्ह्याच्या व तुमच्या लोकसभा मतदारसंघांच्या अठ्ठेचाळीस खासदारांची नावे जाणून घेऊया. नंबर एक पुणे. पुणे मतदारसंघाचे खासदार आता मुरलीधर मोहोळ आहेत, जे की भाजप या पक्षाचे आहेत. नंबर दोन बारामती. बारामती मतदारसंघाच्या खासदार या सुप्रिया सुळे आहेत, ज्या की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाच्या आहेत. नंबर तीन अहिल्यानगर. अहिल्यानगर मतदारसंघाचे खासदार हे निलेश लंके आहेत, जे की राष्ट्रवादी पार्टी या पक्षाचे आहेत. आणि आता नंबर चार भंडारा आणि गोंदिया. भंडारा आणि गोंदिया मतदारसंघाचे खासदार हे डॉक्टर प्रशांत पडोळे आहेत, जे की काँग्रेस या पक्षाचे आहेत. नंबर पाच बुलढाणा. बुलढाणा मतदारसंघाचे खासदार हे प्रतापराव जाधव आहेत, जे की शिंदे शिवसेना या पक्षाचे आहेत. नंबर सहा अकोला. अकोला मतदारसंघाचे खासदार हे अनुप धोत्रे आहेत, जे की भाजप या पक्षाचे आहेत. त्यानंतर नंबर सात मावळ. मावळ मतदारसंघाचे खासदार हे श्रीरंग बारणे आहेत, जे की शिंदे शिवसेना या पक्षाचे आहेत. नंबर आठ गडचिरोली. गडचिरोली मतदारसंघाचे खासदार हे डॉक्टर नामदेव किरसान आहेत, जे की काँग्रेस या पक्षाचे आहेत. त्यानंतर नंबर नऊ माढा. माढा मतदारसंघाचे खासदार हे धैर्यशील मोहिते पाटील आहेत, जे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाचे आहेत. नंबर दहा लातूर. लातूर मतदारसंघाचे खासदार हे शिवाजीराव काळंगे आहेत, जे की काँग्रेस या पक्षाचे आहेत. नंबर अकरा कल्याण. कल्याण मतदारसंघाचे खासदार हे श्रीकांत शिंदे आहेत, जे की शिंदे शिवसेना या पक्षाचे आहेत. नंबर बारा परभणी. परभणी मतदारसंघाचे खासदार हे संजय जाधव आहेत, जे की ठाकरे शिवसेना या पक्षाचे आहेत. त्यानंतर नंबर तेरा नाशिक. नाशिक मतदारसंघाचे खासदार हे राजाभाऊ वाजे आहेत, जे की ठाकरे शिवसेना या पक्षाचे आहेत. नंबर चौदा जळगाव. जळगाव मतदारसंघाच्या खासदार या स्मिता वाघ आहेत, ज्या की भाजप या पक्षाच्या आहेत. नंबर पंधरा हिंगोली. हिंगोली मतदारसंघाचे खासदार हे नागेश पाटील आष्टीकर आहेत, जे की ठाकरे शिवसेना या पक्षाचे आहेत. त्यानंतर नंबर सोळा यवतमाळ आणि वाशिम. यवतमाळ आणि वाशिम या मतदारसंघाचे खासदार हे संजय देशमुख आहेत, जे की ठाकरे शिवसेना या पक्षाचे आहेत. नंबर सतरा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर मतदारसंघाचे खासदार हे संदीपान भुमरे आहेत, जे की शिंदे शिवसेना या पक्षाचे आहेत. नंबर अठरा बीड. बीड मतदारसंघाचे खासदार हे बजरंग सोनवणे आहेत, जे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाचे आहेत. नंबर एकोणावीस भिवंडी. भिवंडी मतदारसंघाचे खासदार हे बाळ्यामामा म्हात्रे आहेत, जे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाचे आहेत. नंतर नंबर वीस चंद्रपूर. चंद्रपूर या मतदारसंघाच्या खासदार या प्रतिभा धानोरकर आहेत, ज्या की काँग्रेस या पक्षाचे आहेत. नंबर एकवीस धुळे. धुळे मतदारसंघाचे खासदार हे सुभाष भामरे आहेत, जे की भाजप या पक्षाचे आहेत. आणि आता वळूया मुंबईकडे. नंबर बावीस उत्तर मुंबई. उत्तर मुंबई मतदारसंघाचे खासदार हे पियुष गोयल आहेत, जे की भाजप या पक्षाचे आहेत. नंबर तेवीस उत्तर मध्य मुंबई. उत्तर मध्य मुंबईच्या खासदार या वर्षा गायकवाड आहेत, ज्या की काँग्रेस या पक्षाच्या आहेत.
त्यानंतर नंबर चोवीस उत्तर पश्चिम मुंबई. उत्तर पश्चिम मुंबईचे खासदार हे रवींद्र वायकर आहेत, जे की शिंदे शिवसेना या पक्षाचे आहेत. नंबर पंचवीस दक्षिण मध्य मुंबई. दक्षिण मध्य मुंबईचे खासदार हे अनिल देसाई आहेत, जे की ठाकरे शिवसेना या पक्षाचे आहेत. नंबर सव्वीस दक्षिण मुंबई. दक्षिण मुंबईचे खासदार हे अरविंद सावंत आहेत, जे की ठाकरे शिवसेना या पक्षाचे आहेत. नंबर सत्तावीस ईशान्य मुंबई. ईशान्य मुंबईचे खासदार हे संजय दीना पाटील आहेत, जे की ठाकरे शिवसेना याच पक्षाचे आहेत. नंबर अठ्ठावीस कोल्हापूर. कोल्हापूर मतदारसंघाचे खासदार हे छत्रपती शाहू महाराज आहेत, जे की काँग्रेस या पक्षाचे आहेत. त्यानंतर एकोणतीस नंबर कल्याण. कल्याण मतदारसंघाचे खासदार हे श्रीकांत शिंदे आहेत, जे की शिंदे शिवसेना याच पक्षाचे आहेत. आणि आता नंबर तीस जालना. जालना मतदारसंघाचे खासदार हे कल्याणराव काळे आहेत, जे की काँग्रेस या पक्षाचे आहेत. नंबर एकतीस हातकणंगले. हातकणंगले मतदारसंघाचे खासदार हे धैर्यशील माने आहेत, जे की शिंदे शिवसेना या पक्षाचे आहेत. नंबर पस्तीस दिंडोरी. दिंडोरी मतदारसंघाचे खासदार हे भास्कर भगरे आहेत, जे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाचे आहेत. नंबर तेहतीस नागपूर. नागपूर मतदारसंघाचे खासदार हे नितीन गडकरी आहेत, जे की भाजप या पक्षाचे आहेत. नंबर चौतीस नांदेड. नांदेड मतदारसंघाचे खासदार हे वसंतराव चव्हाण आहेत, जे की काँग्रेस या पक्षाचे आहेत. नंबर पस्तीस नंदुरबार. नंदुरबार मतदारसंघाचे खासदार हे गोवाल पाडवी आहेत, जे की काँग्रेस या पक्षाचे आहेत. नंबर छत्तीस धाराशिव. धाराशिव मतदारसंघाचे खासदार हे ओमप्रकाश निंबाळकर आहेत, जे की ठाकरे शिवसेना या पक्षाचे आहेत. नंबर सदोतीस पालघर. पालघर मतदारसंघाचे खासदार हे हेमंत सावरा आहेत, जे की भाजप या पक्षाचे आहेत. त्यानंतर नंबर अडोतीस रायगड. रायगड मतदारसंघाचे खासदार हे सुनील तटकरे आहेत, जे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाचे आहेत. नंबर एकोणचाळीस रामटेक. रामटेक मतदारसंघाचे खासदार हे श्यामकुमार बर्वे आहेत, जे की काँग्रेस या पक्षाचे आहेत. त्यानंतर नंबर चाळीस रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघाचे खासदार हे नारायण राणे आहेत, जे की भाजप या पक्षाचे आहेत. नंबर एकेचाळीस रावेर. रावेर मतदारसंघाचे खासदार हे रक्षा खडसे आहेत, जे की भाजप या पक्षाचे आहेत. त्यानंतर नंबर बेचाळीस सांगली. सांगली येथील खासदार विशाल पाटील आहेत, जे की अपक्ष आहेत. नंबर त्रेचाळीस सातारा. सातारा येथील खासदार हे उदयनराजे भोसले आहेत, जे की भाजप या पक्षाचे आहेत. नंबर चौवेचाळीस शिर्डी. शिर्डी या मतदारसंघाचे खासदार हे भाऊसाहेब वाकचौरे आहेत, जे की ठाकरे शिवसेना या पक्षाचे आहेत. नंबर पंचेचाळीस शिरूर. शिरूर मतदारसंघाचे खासदार हे अमोल कोल्हे आहेत, जे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाचे आहेत. नंबर सेहेचाळीस सोलापूर. सोलापूर येथील खासदार हे प्रणिती शिंदे आहेत, ज्या की काँग्रेस या पक्षाचे आहेत. आणि आता नंबर सत्तेचाळीस ठाणे. ठाणे मतदारसंघाचे खासदार हे नरेश म्हस्के आहेत, जे की शिंदे शिवसेना या पक्षाचे आहेत. आणि आता नंबर अठ्ठेचाळीस आणि सर्वात शेवट वर्धा. वर्धा मतदारसंघाचे खासदार हे अमर काळे आहेत, जे की राष्ट्रवादी काँग्रेस या पार्टीचे आहेत.